नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. शिक्षक भरती दोन हजार चोवीसची जी भरती प्रक्रिया सुरू आहे त्याच्या संदर्भातलं आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. पवित्र पोर्टलद्वारे उमेदवारांना प्राधान्यक्रम म्हणजे पसंतीक्रम देण्यासाठीची जी मुदतवाढ देण्यात आलेली आहे त्याच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तर तुम्ही बघू शकता, आज दुपारनंतर सा संकेतस्थळ पूर्ण क्षमतेने सुरू नसल्यामुळे उमेदवारांना आज प्राधान्यक्रम लॉक करण्याची सुविधा देण्यात आलेली नाही. संकेतस्थळा पूर्ण क्षमतेने सुरू नसल्यामुळे प्राधान्यक्रम लॉक करण्याची सुविधा दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून देण्यात येत आहे. याची सर्वांनी नोंद घ्यायची. पसंतीक्रम म्हणजे प्राधान्यक्रम जनरेट करण्यासाठी व लॉक करण्यासाठी दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंतची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची ज्यांनी पवित्र पोर्टलद्वारे जी जाहिरात प्रक्रिया प्रसिद्ध झालेली आहे भरती प्रक्रियेची, तर त्याच्या संदर्भातला हा पसंतीक्रम देण्यासाठीचा आलेला जे अपडेट आहे आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचं पवित्र पोर्टलद्वारे आलेलं हे अपडेट आहे. तरी जे शिक्षक भरतीचे फॉर्म भरणार आहेत किंवा भरलेले आहेत त्यांच्यासाठी हे आलेलं अपडेट होतं. धन्यवाद.